नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत सेंट्रल तंजीम कमिटी, मोहम्मद अली सराय, मोमिनपुरा, नागपूरद्वारा संचालित. या संस्थेद्वारा संचालित शाळेचे नाव उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल, मोहम्मद अली सराय, मोमिनपुरा, नागपूर अठरा, अनुदानित शंभर टक्के. ही शाळा उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल शंभर टक्के अनुदानित आहे. अल्पसंख्याक मान्यता दर्जा प्राप्त उर्दू माध्यम, पूर्ण वेळ कार्यभार, संच मान्यतेनुसार मंजूर, सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेली खालीलप्रमाणे पद भरावयाचे आहे. तर ही संस्था अल्पसंख्याक मान्यता दर्जा प्राप्त उर्दू माध्यमाची संस्था किंवा शाळा आहे. या ठिकाणी पूर्णवेळ कार्यभार, संच मान्यतेनुसार मंजूर, सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेली खाली दिल्याप्रमाणे पद भरावयाची आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग पहिली ते पाचवी प्राथमिककरिता. या ठिकाणी या शाळेमध्ये शिक्षणसेवक म्हणून पद भरती करण्यात येत आहे, इयत्ता पहिली ते पाचवी प्राथमिक शाळेकरिता. रिक्त पद आहे संच मान्यतेनुसार पायाभूत रिक्त पद एक. संच मान्यतेनुसार या ठिकाणी एक रिक्त पद झाले आहे, ते एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता H S C D Ed T E T paper one किंवा H S C D Ed C T E T paper one उत्तीर्ण, म्हणजेच बारावी D Ed C T E T paper one किंवा बारावी D Ed C T E T paper one उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे, आवश्यक आहे. मानधन ऑब्लिक वेतन शासकीय नियमानुसार. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला. इन्फॉर्मेशन सूचना: सदर संस्था अल्पसंख्याक असल्याने महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. वेतन ऑब्लिक मानधन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस म्हणजेच एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी साडेदहा ते अडीच वाजेपर्यंत शाळा कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल, मोहम्मद अली सराय, मोमिनपुरा, नागपूर अठरा, नागपूर, दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत श्री चक्रधर स्वामी शिक्षण संस्था, बेलाटी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेद्वारा संचालित श्री गोविंद प्रभू विद्यालय, बेलाटी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. तर या ठिकाणी विद्यालयाचे नाव दिले आहे श्री गोविंद प्रभू विद्यालय, ॲड्रेस बेलाटी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, शंभर टक्के अनुदानित.
हे विद्यालय शंभर टक्के अनुदानित आहे. येथे नियत वयोमान सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले खालील पद भरावयाचे आहे. तर या ठिकाणी वयोमानानुसार सेवानिवृत्ती झाली आहे. सेवानिवृत्तीमुळे खाली दिलेले रिक्त झालेले खालील पद भरावयाचे आहे किंवा भरण्यात येत आहे. पदाचे नाव शिक्षण सेवक माध्यमिक, वर्ग नववी ते दहावी. शिक्षण सेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे माध्यमिक विभागात वर्ग नववी ते दहावीकरिता. शैक्षणिक पात्रता बी एस सी बी एड गणित, बी एस सी गणित बी एड ही शैक्षणिक पात्रता या पदासाठी या ठिकाणी दिली आहे. पदांची संख्या ऑब्लिक मानधन, एक पद भरण्यात येत आहे शिक्षणसेवक माध्यमिक वर्ग नववी ते दहावीकरिता, माध्यम मराठी, मराठी माध्यमाकरिता. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन अठरा हजार रुपये मानधन या ठिकाणी या पदासाठी मिळणार आहे. प्रवर्ग जातीचा संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे वयोमर्यादा या ठिकाणी असेल. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक शैक्षणिक अर्हताधारक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने संस्थेचे कार्यालय श्री गोविंद प्रभू विद्यालय, ॲड्रेस बेलाटी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथे स्वखर्चाने दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोज रविवारला ठीक सकाळी अकरा ते तीन या वेळेस प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक शैक्षणिक अर्हताधारक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह स्वखर्चाने मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. संस्थेचे कार्यालय श्री गोविंद प्रभू विद्यालय, बेलाटी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथे स्वखर्चाने दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोज रविवारला ठीक सकाळी अकरा ते तीन या वेळेस प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे किंवा राहायचे आहे उमेदवाराला. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समन्वय समिती, श्री चक्रधर स्वामी शिक्षण संस्था, बेलाटी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. जाहिरात क्रमांक तीन. चांदा जिल्हा police cooperative credit society limited, Chandrapur, register number वीस सदतीस, पत्ता पोलीस लाईन, तुकुम, चंद्रपूर. पाहिजेत. महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेल्या चांदा जिल्हा police cooperative credit society limited, चंद्रपूरकरिता खालीलप्रमाणे अस्थायी पदे भरावयाचे आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपले हस्तलिखित अर्ज, रिझ्यूम, मूळ शैक्षणिक व अनुभव कागदपत्राच्या साक्षांकित प्रती, पासपोर्ट साईज फोटो व मोबाईल क्रमांकासह माननीय अध्यक्ष ऑब्लिक सचिव, चांदा जिल्हा police cooperative credit society limited, Chandrapur या नावाने कार्यालय, पोलीस लाईन, तुकुम, चंद्रपूर येथे दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल करावेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे उमेदवार पात्र आहे अशा पात्र उमेदवारांनी दिलेल्या सूचनेनुसार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपले अर्ज दाखल करायचे आहेत. रिक्त पदाचा तपशील या तक्त्यात रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव व्यवस्थापक ऑब्लिक लेखापाल. या ठिकाणी व्यवस्थापक किंवा लेखापाल या पदाची भरती करण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता एक, एम कॉम किंवा बी कॉम व G D C A and A. दोन, सदर पदावर सहकार ऑब्लिक बँकिंग क्षेत्रात किमान एक वर्ष कामकाज केल्याचा अनुभव. तीन, संगणकाचे व टॅलीचे ज्ञान आवश्यक. तर दिल्याप्रमाणे शैक्षणिक पात्रता आहे व्यवस्थापक किंवा लेखापाल या पदासाठी. या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. या पदाची शैक्षणिक पात्रता एक, एम कॉम किंवा बी कॉम व G D C A G D C and A. दोन, सदर पदावर सहकार किंवा बँकिंग क्षेत्रात कमीत कमी किंवा किमान एक वर्ष कामकाज केल्याचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. तीन, संगणकाचे व टॅलीचे ज्ञान आवश्यक. वय तीस वर्षापेक्षा अधिक नसावे, म्हणजे तीस वर्षाच्या आत तुमचे वय या पदासाठी आवश्यक आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव लिपिक. लिपिक पदाची जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता या पदासाठी, लिपिक पदासाठी एक, बी कॉम किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर. या ठिकाणी उमेदवार बी कॉम असेल तरी चालेल किंवा बी कॉम नसेल, कोणत्याही शाखेची पदवी असेल तरी कोणत्याही शाखेचा पदवीधर या ठिकाणी अर्ज सादर करू शकतो. दोन, सदर पदावर सहकार किंवा बँकिंग क्षेत्रात किमान एक वर्ष कामकाज केल्याचा अनुभव. तीन, संगणकाचे व मराठी टंकलेखनाचे ज्ञान आवश्यक. वय वयोमर्यादा तीस वर्षापेक्षा अधिक नसावी. इन्फॉर्मेशन सूचना: वरील सर्व पदांकरिता चांदा जिल्हा police cooperative credit society limited चंद्रपूरच्या सभासदांच्या मुला किंवा मुलींना विशेष प्राधान्य देण्यात येईल. पगाराची पात्रता, अनुभव व कार्यक्षमतेनुसार तीन वर्ष संचालक मंडळाने मंजूर केल्यावर वार्षिक वाढीसह मानधन तत्वावर राहील व तीन वर्षाच्या कामाचा आढावा घेऊन अस्थायी नियुक्ती देण्यात येईल. राहुल रामदास पोंदे, अध्यक्ष, चांदा जिल्हा police cooperative credit society limited, Chandrapur. Register number दिला आहे दोन शून्य तीन सात. जाहिरात क्रमांक चार पाहिजेत. वर्धमान एज्युकेशन सोसायटी संचलित वरद गुरुकुल विद्यानिकेतन सांगवडे, ॲड्रेस तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. विद्यानिकेतनचे नाव दिले आहे वरद गुरुकुल विद्यानिकेतन सांगवडे. ॲड्रेस दिला आहे पत्ता तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. इयत्ता पाचवी ते दहावी व अकरावी बारावी सायन्सकरिता, म्हणजेच या ठिकाणी इयत्ता पाचव्या वर्गापासून ते दहावी व अकरावी बारावी सायन्सकरिता खालील पदे तक्त्यात दिल्याप्रमाणे, रकान्यात दिल्याप्रमाणे या ठिकाणी भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, विषय केमिस्ट्री ऑब्लिक बायोलॉजी, शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C B Ed, B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल. पदसंख्या प्रत्येकी एक जागा, म्हणजे दोन विषयाची नावे दिली आहे, प्रत्येकाची एक, म्हणजे या ठिकाणी दोन जागा भरण्यात येणार अनुक्रमांक एकमध्ये. त्यानंतर अनुक्रमांक दोन, विषय गणित ऑब्लिक विज्ञान, शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C B Ed, B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल. प्रत्येकी दोन जागा, दोन विषय दिसतात, गणित ऑब्लिक विज्ञान, या ठिकाणी बेदोनी चार, चार जागा या ठिकाणी भरण्यात येणार. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, विषय मराठी ऑब्लिक इतिहास, दोन विषय दिले आहे. शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, प्रत्येकी दोन जागा, या ठिकाणी सुद्धा दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार, विषय हिंदी ऑब्लिक भूगोल, शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, प्रत्येकी दोन जागा. त्यानंतर अनुक्रमांक पाच, विषय इंग इंग्लिश इंग्रजी विषयाची जागा, शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड, या ठिकाणी दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक सहा, विषय प्राथमिक विभाग, शैक्षणिक पात्रता डी टी एड, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक सात, विषय क्रीडा शिक्षक ऑब्लिक रेक्टर, शैक्षणिक पात्रता B P Ed oblique B A, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक आठ, विषय शिपाई ऑब्लिक ड्रायव्हर ऑब्लिक आचारी, शैक्षणिक पात्रता शिक्षणाची या ठिकाणी अट नाही, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, मुलाखत रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता. मुलाखती मुलाखत ठिकाण किंवा मुलाखतीचे ठिकाण वरद गुरुकुल विद्यानिकेतन सांगवडे. संपर्क संपर्क करण्यासाठी दोन संपर्क क्रमांक खाली दिले आहेत.